डहाणू तालुक्यातील नरपड येथे 8 वर्षीय चिमुकलीवर 65 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. घटनेनंतर डहाणू पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीला अटक देखील केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 26 जानेवारीच्या संध्याकाळी आरोपीने पीडित मुलीला समुद्र किनाऱ्यावरील खडकावर नेऊन अत्याचार केला. या प्रकरणी डहाणू पोलिसांनी पोस्को कायद्याच्या कलम 8/12 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला पालघर न्यायालयात हजर करण्यात आले आहे. यामध्ये आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात देखील आली आहे. सध्या या अमानुष घटनेच्या निषेधार्थ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, कष्टकरी संघटना, एकता परिषद यासह विविध सामाजिक संघटनांच्या वतीने डहाणूत जाहीर निषेध रॅली काढण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास डहाणू पोलीस निरीक्षक दादासाहेब घुटकुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सुरू झालेली आहे. सर्वात मोठ्या पदापासून ते खालच्या पदापर्यंत पुरुषांना वाटायला लागलेलं आहे की बायकांच्या बरोबर कसाही वागला आणि थोडंफार चणे फेकले तर आम्ही काहीही करू शकतो.
पोरींना हात लावणं, कुठेतरी जाऊन तिच्या ओढण्या खेचणं, गजरा खेचणे असे प्रकार चालूच आहेत. तर आज लहान चिमुरडीवर एका वयस्कर माणसाने बलात्कार केला, त्याला हे एकदम निंदनीय आहे. अशा माणसाला भर रस्त्यात बाजार चौकात उभा करून राहिले, चांगले फटके मारले पाहिजेत. हे खूप म्हणजे वाईट आहे असं. आज ती मुलगी त्याच्या नातीच्या वयाची, तो माणूस असं करत आणि याला कुणीतरी जाब विचारला नाही तर ह्याच्या पुढे हे वाढतच जाणार. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर याला शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. नारी शक्ती जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
नहीं सहेंगे अत्याचार,
हम लड़ने को है तैयार.
नहीं सहेंगे अत्याचार,
हम लड़ने को है तैयार.
हम सब हम सब
एक है, एक है.
आज कोणीही सुरक्षा
की जुनी.
आधी पोलिसांनी आम्हाला सांगलं की तुम्ही पोलीस स्टेशनला येऊ नका आणि आम्ही मान्य केलं. आम्ही की पोलिसांनी काही गडबड केली, पोलिसांनी भूमिका बजावली नाही असं आमचं म्हणणं नव्हतं. आणि आम्ही त्यांना सांगलं, हा, पण इथे आम्ही मीटिंग न घेता आम्ही बाजारात फिरू आणि मग आम्ही इथे परत येऊ. का? कारण हा निषेध जे आहे हा एक जाहीर निषेध आहे. हा निषेध जे आहे बाजारामध्ये जे लोक आहेत त्यांना समजलं पाहिजे की लोक उतरलेले आहे रस्त्यावर.